ही सरकार जी आहे ती शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे, फक्त मतापुरतं गोड बोलतंय.
आता बघा की मला अनुदान कालच पडलंय, सतराशे रुपये पडल्यात खात्यावर फक्त.
ही सरकार जी आहे ती सगळं एकदम झूट बोलणारं सरकार आहे आणि झूट बोलणारं सरकार असून ही प्रत्येकावर हुकुमशाही लादायला लागलेलं आहे.
पैसे काढून ही सरकारलाच माघारी पाठवणार मी.
चूक केली आहे, पश्चाताप झाला सरकार निवडून देऊन. सदा आमचा आमदारही आम्हाला भेटायला नाही अजून इथं.
आम्हाला दिवाळी आनंदाची गेलेली नाही, काय गोडच लागणार नाही, सगळ्या लुसकानीचं द्या. आता माझी स्वतःची शिर पंचवीस प्लेट बांधलेली सगळी आक्की पडली आहे. सगळ्या नदीच्या कडेच्या जमिनी ज्या आहेत त्या पाक खरडून विध्वस्त झालेल्या आहेत त्या आणि पाणी प्रत्येकाच्या घरात शिरलेलं नदीच्या परिसरात. त्याला ही सरकार म्हणलं होतं आम्ही दहा हजार टाकू, ते अद्याप त्यांनी टाकलेलं नाही. तर ही होटावरल्या लुसकानीचं हे सरकारला काय देणं होत नाही. तर ही कर्जमाफीचं आणि ह्याचं ती कवा विचार करणार आहे ते? ही सरकार जी आहे ती शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे, फक्त मतापुरतं गोड बोलतंय आणि शेतकऱ्याला झुकवित आहे. ह्याचं अनेक इतक्या चुका आहेत ह्याच्या सांगता सोय नाही. ही आज पुराची पाणी जर बघायची म्हणलं तर ही सगळ्या नदीच्या पुरातनं अडकलेलं आहे. एवढ्या ह्याच्यातनं आम्ही कसं दिवाळी केली, आम्हाला दिवाळी आनंदाची गेलेली नाही, काय गोडच लागणार नाही, सगळ्या लुसकानीचं द्या. आता माझी स्वतःची शिर पंचवीस प्लेट बांधलेली सगळी आक्की पडली, ही मालाला भाव नाही, दिलेल्या घोषणा पुऱ्या करीत नाही ती. मग ह्याला सरकार म्हणायचं आहे का? बरं, ही सरकार जी आहे ती सगळं एकदम झूट बोलणारं सरकार आहे आणि झूट बोलणारं सरकार असून ही प्रत्येकावर हुकुमशाही लादायला लागलेलं आहे. त्याच्या आरी हुकुमशाहीत राहावा म्हणून ही चाललं ह्यांचं. आणि मताच्या अभिलाषानंच शेतकऱ्याला नुसती आशा लावते ते, तुमचं कर्ज माफ करू, तुमच्या बा मालाला हमी भाव देऊ, ही सगळं थोटाळ बोलणं ह्या सरकारचं.
जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक या ठिकाणी सुरू होत आहे, तर मग उद्धव साहेबांचा हा दौरा कदाचित त्या अनुषंगाने असू शकतो असं तुम्हाला काही वाटतंय का?
हां, काय नाही, इलेक्शनाच्या अनुसंधानात त्यांचं शंभर टक्के मत नाही. शेतकऱ्याची अडचण जाणून घेण्यापायी त्यांचा हा डावरा आहे. कुणाला कितपत अनुदान पडलंय, किती पडलंय, काय ह्याची पाहणी करण्यापायी त्यांचा डावरा आहे. आम्हाला काय त्यांची इलेक्शनचा आणि त्याचं देणं घेणं नाही. आजपर्यंत ही ओमराजे निंबाळकर ह्या शिरसावला दोनदा येऊन गेलेलं, पूर भरपूर असताना सुद्धा येऊन गेलं, आता पण येऊन गेलं. आणि त्यांची जेवढी शेतक शेतकऱ्याच्या बाबतीत तळमळ आहे तेवढी नऊ खासदारापैकी हा पहिला खासदार आहे.
मग आता आपल्यासोबत युवा शेतकरी सुद्धा जोडले आहेत, वरिष्ठ शेतकऱ्यांसोबत तर आपण बोललो, बट दादा आपल्या स- सोबत या ठिकाणी जोडले गेले. दादा, तुम्ही शेतीकडं शेती धंद्याकडे वळालात, जर अशा गोष्टी जर महाराष्ट्रामध्ये घडताय की जर पूर येतोय, अ, सरकार या ठिकाणी कोणती मदत करत नाही आहे किंवा तुमची जे मोठमोठे उद्योगपती त्यांचे मोठमोठाले कोटी कोटींचे कर्जमाफ होत आहे, तुमचे लाखोंचे कर्जमाफ होत नाही आहे, तर मग तुमची शेती करायची इच्छा उरते का? जर शेती नसेल तर महाराष्ट्राचं काय हाल होईल?
अवघड होणार आहे जर शेती नाही केली तर. आता शेतीमध्ये असं जर पाऊस झाला, पूर परिस्थिती आली तर कशी शेती करायची? सरकार काय मदत करीत नाही. आता बघा की मला अनुदान कालच पडलंय, सतराशे रुपये पडल्यात खात्यावर फक्त सतराशे रुपये.
घे फोटो काढून.
आता माझी पंचावन्न गुंठ क्षेत्र आहे तर सतराशे रुपये आल्यात खात्यावर.
तर मग सतराशे रुपयात तुम्ही आता काय करणार? किती मोठी दिवाळी साजरी करणार?
ही आता पैसे काढून ही सरकारलाच माघारी पाठवणार मी. पर ते काय होतंय माहिती का, खताचा भाव ही वाढतात पर शेतीमालाचा भाव वाढत नाही, वर वर रिवर्स भाव येतात. सोयाबीनचा भाव किती होता आता
अडतीसशे रुपयाने सोयाबीन ऐकलंय.
छत्तीसशे अडोतीसशे रुपयाने सोयाबीनचा भाव. आणि सरकार सांगतंय आम्ही हमी भाव देतोय, तुम्ही दे व्यापाऱ्याला माल देऊ नका, आणि आणखी एक बी चालू झालेला नाही हा.
एकही हमी भाव केंद्र चालू नाही. एकही हमी भाव केंद्र चालू झालेलं नाही.
मग आता तुम्ही या ठिकाणी शासनाला काय सांगू इच्छिता?
काय सांगायचं, कर्जमाफी झालेली नाही.
कर्जमाफी.
अं, परत म्हणलं तर खताचा भाव वाढल्यात, आता जमीन वाहून गेली, ती कशी नीट करायची?
बरोबर. तर मग यासाठी तुम्हाला सरकारकडे काय तुमचं कारण आहे? या सरकारला तुम्ही निवडून जे दिलं तर आता परत उद्धव साहेब तुम्हाला मुख्यमंत्री हवे आहेत की या शासनाला ठेवायचं की काय बघणार?
उद्धव साहेबच हवेत मुख्यमंत्री परत एकदा.
परत एकदा.